नमस्कार. आपल्या पाल्यासाठी शाळेची निवड करताय? मग आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा परळ भोईवाडा महानगरपालिका मराठी शाळेमध्ये. प्रत्येक वर्षी उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली व विद्यार्थी व पालकांच्या विश्वासास पात्र ठरलेली सेमी इंग्रजी शाळा परळ भोईवाडा उच्च प्राथमिक महानगरपालिका मराठी शाळा. आमच्या शाळेची ठळक वैशिष्ट्ये समजून घेऊ. शाळेमध्ये नर्सरी ते बालवाडी व इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत शिक्षणाची मोफत सुविधा उपलब्ध आहे. शाळेत प्रशस्त बैठक व्यवस्था आहे. सर्व विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शाळेमध्ये सर्व इयत्तांसाठी उच्च शिक्षित अध्यापक वर्ग कार्यरत आहे. मज आवडते ही मनापासून शाळा, लाविते लळा ही जसा माऊली बाळा. हसऱ्या फुलांचा बाग जसा आनंदी, ही तशीच शाळा मुले येथे स्वच्छंदी. हसुनी हसवुनी खेळूनी सांगुनी गोष्टी, आम्हास आमचे गुरुजन शिक्षण देती. हे प्रेम कराया किती भोवती भाऊ, हातात हात घालूनी तयांच्या राहू. येथेच बंधू प्रेमाचे घ्या धडे, मग देश कार्य करण्यास व्हा खडे. पसरवा नाव शाळेचे चहूकडे, मग लोक बोलतील धन्य धन्य ती शाळा, जी देशासाठी तयार करीते बाळा, जी देशासाठी तयार करीते बाळा.
शाळेमध्ये प्रशस्त जेवण खोलीची व्यवस्था असून सर्व विद्यार्थ्यांना दररोज मिड डे मील म्हणजेच मध्यान्ह भोजन देखील पुरविले जाते. शाळेमध्ये सायबर सिक्युरिटी सेमिनार आयोजित केले जातात. mumbai पोलीस आणि बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेमध्ये सायबर सिक्युरिटीवर सेमिनार आयोजित केले जातात. या सेमिनारचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांमध्ये सायबर गुन्हेगारीविषयी जागरूकता निर्माण व्हावी हेच आहे. या सेमिनार्समध्ये बऱ्याच गोष्टी शिकवल्या जातात, जसे की इंटरनेटचा सुरक्षित वापर कसा करावा, सोशल मीडियावर स्वतःची माहिती सुरक्षित कशी ठेवावी, तसेच काही आपत्कालीन सायबर गुन्हे झाल्यास पोलिसांकडे कशी तक्रार करावी याबद्दल माहिती दिली जाते. शाळेतर्फे प्रत्येक वर्षी विनामूल्य शैक्षणिक सहलीचे आयोजन केले जाते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि अनुभव आधारित शिक्षणासाठी शाळेमार्फत दरवर्षी शैक्षणिक सहलीचे आयोजन केले जाते. पुस्तकात शिकलेल्या गोष्टी प्रत्यक्ष पाहण्याची संधी मिळावी, तसेच ऐतिहासिक, वैज्ञानिक, भौगोलिक व सांस्कृतिक स्थळांचे प्रत्यक्ष ज्ञान मिळावे हेच या सहलींचे मुख्य उद्दिष्ट आहे. शाळा विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची पूर्ण विचार करून काळजी घेऊन शिक्षकांच्या देखरेखीखाली या सहलींचे आयोजन करत असते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आणि त्यांच्या शैक्षणिक वाटचालीत पालकांचा सक्रिय सहभाग महत्त्वाचा असतो. याच उद्देशाने दर तीन महिन्यांनी शाळेत पालक सभेचे आयोजन करण्यात येते. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीची माहिती देणे, उपयुक्त सल्ला व मार्गदर्शन प्रदान करणे, विद्यार्थ्यांच्या वर्तणूक, अभ्यास पद्धती व सहभागाबद्दल पालकांशी चर्चा करणे हेच यामागचे प्रमुख उद्दिष्ट आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शिकविले जाते. गुगल मॅपसह भौगोलिक अध्ययन, ऑनलाईन शैक्षणिक उपक्रम आणि डिजिटल साधनांचा वापर करून शिक्षण अधिक सुलभ आणि मनोरंजक केले जाते. नव्या पिढीसाठी नवे तंत्रज्ञान वापरून सर्व शिक्षक विद्यार्थ्यांना दररोज शिकवतात.
शाळेमध्ये भव्य संगणक कक्ष तसेच विविध ऑनलाईन कोर्सेस मोफत विद्यार्थ्यांना दिले जातात. महानगरपालिकेद्वारे विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक गुणवत्ता विकसित व्हावी यासाठी खान पोर्टलद्वारे विद्यार्थ्यांना गणितीय क्षमतांसाठी विशेष कोर्स उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी भव्य वाचनालय उपलब्ध आहे, जे ज्ञानार्जनाचा उत्कृष्ट स्रोत आहे. विविध विषयांवरील पुस्तकांचा मोठा संग्रह, संगणकीकृत प्रणाली आणि डिजिटल वाचन सुविधा यामुळे विद्यार्थी अभ्यास आणि संशोधन अधिक प्रभावीपणे करू शकतात. आधुनिक तंत्रज्ञानासह शिक्षण आणि वाचनाची आवड वाढवणे हे आमचे प्रमुख उद्दिष्ट आहे.
ही आमच्या शाळेची लायब्ररी आहे आणि येथे आम्ही नेहमी येत राहतो. येथे विविध प्रकारची पुस्तकं आहेत आणि ते पुस्तक वाचल्याने आमच्या ज्ञानात भर पडते.
आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी लघु विज्ञान केंद्र उपलब्ध आहे, जिथे ते विविध वैज्ञानिक प्रयोग स्वतः करून अनुभव घेऊ शकतात. या केंद्राद्वारे विद्यार्थी प्रयोगशील शिक्षण, नवनवीन शोध आणि वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करतात. तत्वज्ञान समजून घेण्यासाठी प्रत्यक्ष प्रयोग करण्याची संधी मिळत असल्याने विज्ञान शिकणे अधिक रंजक आणि सुलभ होते. एफ एल एन लॅब, प्राथमिक शिक्षणाचा मजबूत पाया. आमच्या शाळेत F L N Foundational Literacy and Numeracy Lab कार्यरत आहे, जिथे बालवाडी ते इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांना वाचन, लेखन आणि संभाषण कौशल्य विकसित करण्यासाठी विशेष मार्गदर्शन केले जाते. मुलांच्या मूलभूत शिक्षणाची मजबूत पायाभरणी करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान आणि विविध उपक्रमांचा वापर या ठिकाणी केला जातो. प्रत्येक विद्यार्थ्याला आत्मविश्वासाने शिकता यावे यासाठी विशेष मेहनत घेतली जाते. विद्यार्थ्यांसाठी आपत्कालीन सुरक्षा प्रशिक्षण. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांना फायर एक्स्टिंग्विशरचा योग्य वापर शिकवण्यासाठी प्रात्यक्षिक आयोजित केले जाते. आपत्कालीन परिस्थितीत सुरक्षिततेची काळजी कशी घ्यावी आणि इतरांना मदत कशी करावी याचे मार्गदर्शन दिले जाते. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये सुरक्षा जागरूकता वाढते आणि ते समाजात जबाबदार नागरिक म्हणून कार्य करू शकतात.
नमस्कार, सर्व पालकांना माझा नमस्कार. मी कांताराम नारायण खंडवी, परळ भोईवाडा मराठी शाळा येथे मुख्याध्यापक म्हणून काम करतो. सध्या आपल्या शाळेत बालवाडीपासून दहावीपर्यंत वर्ग सुरू आहेत आणि या सर्व वर्गामध्ये प्रवेश सुरू झालेला आहे. आपली ही शाळा सेमी इंग्लिश शाळा असून मनपातर्फे या सर्व विद्यार्थ्यांना वर्षभर लागणारं जे शैक्षणिक साहित्य आहे, ज्या सत्तावीस वस्तू आहे, त्या सगळ्या वस्तू विद्यार्थ्यांना शाळा सुरू होण्यापूर्वीच दिल्या जातात. तसेच शाळेमध्ये शिकवण्यासाठी उच्च शिक्षित वर्ग असून शाळेमध्ये संगणक लॅब, टिंकरिंग लॅब, वाचनालय आणि विज्ञान कुतूहल भवन, शाळेतील प्रयोगशाळा या ठिकाणी विद्यार्थ्यांना नेऊन चांगल्या पद्धतीचं शिक्षण या ठिकाणी दिलं जात आहे. वर्षभरात विद्यार्थी स्पर्धा परीक्षेला बसतात, त्यामध्ये शिष्यवृत्ती परीक्षा असेल, होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा असेल, ऑलिम्पिक असेल, नास असेल, यासारख्या परीक्षांमध्ये विद्यार्थी चांगल्या प्रकारे त्यांची तयारी करून परीक्षेला बसवले जातात. या शिष्यवृत्ती परीक्षेत आमच्या शाळेतील विद्यार्थिनी अन्वीक्षा घाटे ही यावर्षी मेरिटमध्ये आलेली असून बालवैज्ञानिक स्पर्धेतही विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. त्याचप्रमाणे वॉर्ड लेवलवर ज्या विविध स्पर्धा घेतल्या जातात त्याही स्पर्धेमध्ये जसं की हस्तकला स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, पतंग उडवणे, कटिंग पेस्टिंग यासारख्या स्पर्धेमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारचं यश मिळवलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून यावर्षी शासनाने सुरू केलेली एफ एल एन ही जी लॅब आहे, या लॅबमध्ये बालवाडी ते तिसरी या वर्गातील विद्यार्थ्यांना ने नियमितपणे नेऊन त्या ठिकाणी मागे असणारे विद्यार्थी त्यांच्यासाठी विशेष कृती कार्यक्रम आखलेला आहे. तेही विद्यार्थी या वर्षी चांगल्या प्रकारे लेखन वाचनामध्ये पुढे गेलेले आहेत. एफ एल एन ही जी लॅब आहे त्या लॅबमध्ये विशेष कार्यक्रम राबवल्यामुळे मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांचा चांगला विकास या लॅबमार्फत झालेला आहे. त्यासाठी लागणारे विशेष शिक्षकसुद्धा शाळेमध्ये नेमणूक केलेली आहे आणि त्यांच्यामार्फत दर दररोज ॲक्टिव्हिटी बेसवर सगळ्या प्रकारचे गणित असेल, इंग्रजी असेल, भाषा असेल, त्यांचं विशेष शिक्षण मुलांना दिले जाते. तरी पुन्हा एकदा पाल सर्व पालकांना नम्र विनंती आहे की या ज्या महानगरपालिकेतर्फे मुलांना शिक्षणासाठी ज्या सुविधा दिल्या जातात त्याचा योग्य वापर मुलांसाठी व्हावा, त्यासाठी आपण आप या परळ भोईवाडा मराठी शाळेमध्ये मुलांना लवकरात लव लवकर प्रवेश निश्चित करून निवांत व्हावे. कारण मातृभाषेतलं शिक्षण हे मुलांच्या पुढील गुणवत्ता वाढीसाठी, एक भारताचा चांगला नागरिक बनण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मुलांना मातृभाषेतून शिक्षण हेच खरे प्रगतीचे लक्षण आणि या मातृभाषेतून शिक्षण देण्यासाठी परळ भोईवाडा मराठी शाळा सदैव तत्पर आहे. तरी उपस्थित उपस्थित सर्व पालकांनी आपल्या परिसरातील इतर पालकांना या शाळेत मुलांना प्रवेश करण्यासाठी नक्कीच प्रोत्साहित करा. धन्यवाद.
चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. पत्ता: परळ भोईवाडा उच्च प्राथमिक महानगरपालिका मराठी शाळा, नायगाव पोलीस हॉल शेजारी, गोविंदजी केणी मार्ग, परेल, mumbai बारा. धन्यवाद.